नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Instagram S J pharma official या चॅनलमध्ये, तसेच S J pharma YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, D M E R pharmacist एक्झामबद्दल थोडीशी अपडेट देण्यासाठी हा शॉर्ट व्हिडिओ आहे. तुमच्या मनामध्ये जे पडलेले काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. पहिला प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे, सर आमच्या कॅटेगरीचा, आमच्या कास्टचा किती Cutoff लागणार आहे? तर त्याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सध्या कोणताही यूट्यूबवर फार्मसीला शिकवणारा कोणताही टीचर तुम्हाला देऊ शकणार नाही, कारण की आत्ताच तुम्ही Objection फॉर्म काय केलेले आहेत, फिल केलेले आहेत, काही प्रश्नांच्या अगेन्स्ट Objection घेतलेले आहेत. याच्यानंतरच्या आन्सर कीमध्ये विद्यार्थी मित्रांनो रिस्पॉन्स सीमध्ये त्याच्यामध्ये काही चेंजेस होऊन येतील, कोणाचे मार्क्स वाढतील, कोणाचे कमी होतील. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नॉर्मलायझेशन राहिलेलं आहे, त्याच्यामुळे नॉर्मलायझेशनमध्ये खूप मार्कांचा फरक पडत असतो. काही जणांचे मार्क वाढणार, काही जणांचे कमी होणार, त्यामुळे Cutoff चं एक्झॅक्ट तुम्हाला कोणी सांगू शकत नाही. ओके, तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो असं विचार विद्यार्थी विचारतात की सर्वात हायेस्ट मार्क किती आलेले आहेत सध्याच्या परिस्थितीत? तर SJ PHARMA म्हणजेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर विद्यार्थी मित्रांनो मला मेसेज केलेले आहेत, व्हॉट्सअपवर असो किंवा टेलिग्रामवर असो किंवा इंस्टाग्रामवर असो, तर आत्तापर्यंत त्र्याऐंशी किंवा पंच्याऐंशी प्रश्नावाला विद्यार्थी माझ्याकडे हायेस्ट आहे सध्या. बाकी मग सत्तर ते ऐंशीच्या दरम्यानसुद्धा विद्यार्थी भरपूर आहेत. भरपूर म्हणजे दहा पंधरा विद्यार्थ्यांचा मेसेज आहे मला, पंधरा वीस विद्यार्थ्यांच्या, आणि नंतर पासष्ट ते पंच्याहत्तरच्या मधामध्ये पण भरपूर विद्यार्थी आहेत. पण ऐंशीच्या वर असणारे विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त चार ते पाच विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेला आहे. ओके, तिसरा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जर Objection घेतलं नाही, फॉर एक्झाम्पल तुमचा एखादा प्रश्न तुम्हाला Objection घ्यायचं आहे पण काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे तुम्ही Objection घेऊ शकले नाही, तर त्याचे मार्क्स तुम्हाला मिळतील का? तर हो, शंभर टक्के मिळणार, पण तुमच्याच शिफ्टमधल्या कोणत्या तरी विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नावर Objection घ्यायला पाहिजे. म्हणजे जसं की आता एक अमेंड या शब्दाचा सिनॉनिम विचारला होता, त्याचे दोन सिनॉनिम्स त्या ऑप्शनमध्ये दिले होते. एक कोणता तर चेंज म्हणून दिला होता आणि दुसरा इम्प्रूव्ह म्हणून दिला होता. तर इम्प्रूव्हसुद्धा त्याचं काय आहे विद्यार्थी मित्रांनो, सिनॉनिम आहे, आणि चेंजसुद्धा त्याचं काय असतं, सिनॉनिम असतं. म्हणजे थोडंफार नियर मिनिंग असणारे शब्द काय असतात, सिनॉनिम असतात. त्याच्यामुळे या दोन्ही विद्यार्थ्यांना त्याचे काय भेटतात, मार्क भेटतात, ज्यांनी Objection घेतलं त्यांनासुद्धा आणि ज्यांनी त्या प्रश्नावर घेतलं नाही त्यांनासुद्धा, जर त्यांनी ते उत्तर बरोबर लिहिलं असेल तर. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, जर दोन ऑप्शन्स बरोबर असतील तर D M E R कधी कधी काय करतं, दोघांनाही मार्क देतं, असं माझ्या मनानं आहे, म्हणजे द्यायला पाहिजे, पण D M E R कधी कधी प्रश्नसुद्धा रद्द करतो, तर असं करायला पाहिजे नाही. त्यांनी सगळ्यांनाच म्हणजे ज्या दोघांनी ते ऑप्शन दिलं त्यांना मार्क द्यायला पाहिजे. आता तिसरी शेवटचा एक प्रश्न म्हणजे सर रिझल्ट कधी लागणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो नॉर्मलायझेशनची प्रोसेस होण्यासाठी थोडाफार टाईम लागेल. माझ्याकडे सध्या रिझल्टबद्दल काही अपडेट नाही, पण अपडेट आल्या आल्या मी तुम्हाला काय देतो, आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर ॲज वेल ॲज यूट्यूब चॅनलवर तुम्हाला काय देतो, अपडेट देतो. तर Instagram channel as well as YouTube चॅनलसोबत तुम्ही काय राहा विद्यार्थी मित्रांनो, जोडून राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.